आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची update पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर या ठिकाणी बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा झालाय. बैलपोळा हा महाराष्ट्रामधील एक महत्त्वपूर्ण कृषी सण आहे. वर्षभर शेतीमध्ये राबणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा करण्यात येतो. या दिवशी बैलांना सजवून त्यांची पूजा करून त्यांना विश्रांती दिली जाते. पारनेर तालुक्यात बहुतांश गावामध्ये बैलपोळ्यानिमित्त आलेल्या बैलांची संख्या ही विचार करायला लावणारी आहे. शेतकऱ्यांनी शेती करण्यासाठी यांत्रिकीकरणाकडे आता आपला मोर्चा वळवला आहे. त्यामुळे अशा काळामध्ये बैलांची संख्या झपाट्यानं कमी होतीये. पुढील पिढीला बैल फक्त यापुढे आता फोटोमध्ये किंवा मूर्तीमध्येच दिसण्याची शक्यता नाकारता येत नाही. बैलपोळा हा सण श्रावण महिन्याच्या अमावस्येला, पिठोरी अमावस्येला येतो. बैलपोळा हा शेतकऱ्यांचा सण आहे. तो बैलांच्या मेहनतीला आणि कष्टाला समर्पित आहे. या दिवशी शेतकरी आपल्या बैलांना मान देऊन त्यांच्याप्रती प्रेम आणि कृतज्ञता व्यक्त करतात. या दिवशी बैलांना अंघोळ घालून, शिंगांना रंग लावून आणि फुलांचे दागिने घालून त्यांना सजवलं जातं. त्यांची पूजा केली जाते, त्यांना नैवेद्य दिला जातो. बैलपोळा हा ग्रामीण संस्कृतीमध्ये आणि कृषीप्रधान परंपरेचं प्रतीक आहे. बैलपोळा हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्याच्या अमावस्येला, पिठोरी अमावस्येच्या दिवशी साजरा करण्यात येतो. विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.